प्रेक्षकांनो, पिंकीमध्ये आज या सुरेखावर खूपच पलटवार झालेत. आता काय काय होणार आहे कोणास ठाऊक. पिंकी म्हणते की तुम्ही धोका दिलाय संग्राम भाऊजींना, आयुष्यभर खोटं चित्र तयार केलं त्यांच्यासमोर आणि फसवणूक केली त्यांची. संग्राम आता रडत असतो. पिंकी म्हणते पंचवीस वर्ष तुम्ही कोमामध्ये होता तेव्हा संग्राम भाऊजींनी मनोभावे सेवा केली होती तुमची, तुम्हाला किती जपलं, तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले होते. आज त्यांना जे काही हे यश मिळाले ना ते त्यांना त्यांच्या स्वबळावर मिळाले, त्यांनी मेहनत केली, कष्ट केली म्हणून त्यांना यश मिळाले. तुमची आणि बापूसाहेबांची काय कोणाचीच मदत नाही घेतली त्यांनी त्यांच्या आयुष्यात. संग्राम म्हणतो काय नाही, खरं तर मला तुला आई म्हणायची पण लाज वाटतीये. ज्याला मोठं व्हायचं असतं ना तो कुठल्याही सिच्युएशनमध्ये मोठं होतोच. पिंकी बरोबर बोलतीये, तू मला धोका दिलायस, माझ्या बापापासून वेगळं केलंयस मला, तू का मिळवलंस ग? अगं मला ना तुझं तोंड पण बघायचं नाहीये, मला तुझ्याशी संबंधच ठेवायचे नाहीये, जा जा इथून निघून, तुझा आणि माझा काही संबंध नाहीये. सुरेखा आता रडायला लागते. आता प्रत्येक जण सुरेखावरती दोष लावतोय. ही छबी म्हणते सुरेखा मावशी तुला मावशी म्हणायची पण लाज वाटते मला, तुझ्यामुळे आमच्या घरात कलह वाढला, भांडणं वाढले. आता हा सत्या म्हणतो पाहिलं का चित्रा, अगं आशाबाईकडून दागिने घेतले ना तू? चित्रा म्हणते हो ना, मला दागिने दाखवून या बाईने असं नादाला लावलं बघा. मग सत्या म्हणतो परत करते दागिने. चित्रा म्हणते असं भेटवस्तू कुठे परत देतात का मग? सत्या म्हणतो अगं चित्रे परत दे. चित्रा म्हणते आवाज काय करता, लक्ष्मी असते ना ही. आता सत्या चिडतो आणि म्हणतो तुला सांगतोय मी, विचारत नाहीये, देते की नाही दागिने परत? मग आता जे असतं ते देते ती, म्हणजे फक्त अंगठी परत देते चित्रा, म्हणजे सुरेखा सगळीच लुटली गेली आहे. आता आई सुरे सुशीलाबाई सु चित्राला म्हणते झालं का तुझं मिरून चित्रे, आणि ए काय ग ए सुरेखे उचलते आणि निघ इथून आता. संग्राम म्हणतो आई तू हे सगळं का केलंस ग हे, म्हणजे तुला तर मी आयुष्यभर दैवत म्हणून जगलो, पण आता मात्र मला तुझं कधीही तोंड बघायचं नाहीये, जा इथून निघून जा. आता ही सुरेखा तिथून निघून जात असते तेव्हा सुशीलाबाई थांबवतात तिला आणि म्हणतात नाही नाही नाही, अशी सहजासहजी नाही जाऊ देणार मी तिला, हिनं अख्ख्या पंचायतीसमोर माझा अपमान केला, हिने साहेबांची बायकोसमोर या घरात ठाण मांडून बसली, या घाटवाडीच्या पोरीनं पंचायत भरवली होती ना, अख्ख्या गावासमोर मला हिला घरात घालायला लावलं होतं, आता शिक्षा जाऊ देईल मी तिला. आता मला बी हिला सगळ्या पंचायतीसमोर अख्ख्या गावासमोर हिच्या पापाचा पाडा वाचून दाखवायचा आहे. हिनं काय काय केलंय, कशी कशी चुकीची वागली आहे, सगळ्या गावाला मी आता दाखवून देणार आहे. हे पोरी चल उद्या सकाळीच पंचायत भरव, सगळ्या पंचांसमोर मला हिचं खरं रूप दाखवून द्यायचंय, या गावाच्या बाहेर मग मी हिला हाकलून देणार हिचा अपमान करून. युवराजला काही हे पटेना. ही सुरेखा पण म्हणते तायडे मी हात जोडते तुझ्यासमोर, भीक मागते, अगं असं करू नकोस. पण आता ही सुशीलाबाई काही ऐकायला तयार नाहीये. सुशीलाबाई म्हणते ते काही नाही, तुला शिक्षा मिळणार म्हणजे मिळणार, तू आता याच्या पुढे असं काही करणार नाही याची पूर्ण काळजी घेईल मी, तू हे करण्यापूर्वी आता तुझे पाय थरथर कापायला लागले पाहिजे. आता ही पिंकी पण म्हणते बरोबर आहे तुमचं सासूबाई, यांनी भर पंचायतीत तुमचा हक्क घेतला, यांनी बापूसाहेबांवर वाटेल ते आरोप केले आणि आपण यांच्यावर विश्वास ठेवला, आपल्याला उद्या पंचायतीमध्ये बापूसाहेबांचे सगळे आरोप काढावे लागतील आणि ह्या सुरेखा मावशी आपल्याला फसवत होत्या हे सगळ्या गावाला सांगावंच लागणार आहे. मी उद्या सकाळीच पंचायत बोलवते आणि या सगळ्या गोष्टीचा आपण सोक्षमोक्ष करूयात. आता ही सुशीलाबाई मनामध्ये वाईट उद्देश ठेवणे प्रेक्षकांनो नेहमीप्रमाणे. या संग्रामला मात्र फार वाईट वाटते, पण काय करेल, खूप मोठा धोका मिळाला आहे त्याला त्याच्या आईकडनंच. आता सगळेजण सुरेखाकडे बघायला लागतात, पण आता सुशीलाबाई मनातल्या मनात विचार कर, सुशीलाबाई मनातच म्हणत असतात, सुरेखा सगळ्या गामा गावासमोर तुझा तमाशा नाही मी केला ना तर नावाची सुशीला नाहीये, तुझ्या गळ्यात चपलाची माळ घालून तुझी धिंड काढल मी उद्या. आता पहाट झालेली आहे प्रेक्षकांनो. पिंकीने सगळे पंच वगैरे बोलवलेले आहेत आणि मग बापूसाहेब सुशीलाबाई खाली आलेले आहेत. आता ही सुरेखा अशी उभी आहे तिथे बाजूला आणि आता हे पंच अनाऊन्समेंट करतायत की आधी काय काय झालं होतं काय काय नाही ते त्यांनी डिटेल सांगितलंय आणि मग पिंकीजवळ सगळं सुपूर्त केलंय की पुढची कारवाई सरपंच बाईंनी करावी. आणि पिंकीने सुद्धा मग मागचं सगळं सांगितलंय की आधी अशीच आपली पंचायत भरली होती आणि तिथे सुरेखा मावशींनी बापूसाहेब त्यांचे नवरा असल्याचं सांगितलं होतं आणि मग या संग्राम भाऊजींनी डी एन ए रिपोर्ट सादर केले होते, बापूसाहेबच त्यांचे वडील होते म्हणून. आता हे मागचे डी एन ए रिपोर्ट, आता ते रिपोर्ट तिने पंचाकडे दिलेत आणि मग सांगितलंय की यावरून गजराज धोंडे पाटील यांनी पत्नी म्हणून स्वीकार करावा, त्यांना मान द्यावा, त्यांच्या घरात स्थान द्यावं, असं मी निकाल त्यावेळेला जाहीर केला होता पंचांच्या समवेत. पण आता जे पुरावे समोर आले त्यावरून असं सिद्ध होतंय की संग्राम भाऊजींचे वडील हे शांताराम काका आहेत, बापूसाहेब नाही आहेत, याची कबुली स्वतः सुरेखाजींनी दिली आहे. अशी वेळ येईल असं मला माहीतच होतं म्हणून शांताराम जगदाळे आणि संग्राम यांचे डी एन ए रिपोर्ट मी मागून घेतले आहेत. आता हे खरे डी एन ए रिपोर्ट आहेत, आधीचे D N A report manage केले गेलेले होते. या रिपोर्टवरनं शांताराम जगदाळे हे संग्रामचे वडील आहेत हे सिद्ध होते. आता दोन्ही पक्षाला आपापली बाजू मांडायला मिळणार आहे. शांताराम काका तुम्ही आधी तुमची बाजू मांडा. आता शांताराम सांगतो की मी शांताराम जगदाळे, मी एक ट्रक ड्रायव्हर आहे, जे पोटात ते होतात असं मला माहिती असतं, म्हणजे मला काही कटकारस्थान कळत नाही. ही सुरेखा खूप क कटकारस्थानी बाई आहे, या सुरेखाने मला फसवलं, माझा उपयोग करून घेतला आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तिने हे सगळं वापरलं. आता या शांतारामने सगळं काही सांगितलंय पास्टमधलं जे जे काय झालं ते, जे आपल्याला त्यांनी मागे दाखवलं होतं, म्हणजे कशा पद्धतीने शांतारामशी ही प्रेम करत होती आणि मग शा आणि मग हिला शांताराममुळे दिवस गेले, पण हिने ते बापूसाहेबांवरती घातलं सगळं खापर आणि शांतारामला जेलमध्ये पाठवलं बापूसाहेबांसोबत प्लॅनिंग करून, आणि मग शांतारामला जेल झाली. आता हे सगळं त्यांनी असं फ्लॅशबॅक दाखवलंय नुसता. आणि मग शांताराम काका म्हणतात, या बाईने माझ्यावर नाही नाही ते खोटे आरोप केले, माझ्या पोरापासून माझ्या मला तोडलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं या बाईने, माझ्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे, मला आता न्याय करून द्या. तर आता बापूसाहेबांना त्यांची बाजू मांडण्यासाठी सांगण्यात येतंय आणि बापूसाहेब सुद्धा या सुरेखावरतीच सगळा दोष ठेवतात. पण आता वेगळाच एक टर्न मिळणार आहे प्रेक्षकांना मालिकेला, तो काय कसा आहे पुढे बघत राहा. बापूसाहेब म्हणतात, सुरेखा देवीने जशी शांतारामची फसवणूक केली तशी माझी पण फसवणूक केली, संग्राम माझा मुलगा आहे सांगून मला फसवलं, पण नियतीने हिला शिक्षा केली, नियतीने हिला अनेक वर्ष कोमात ठेवलं. जेव्हा ती कोमातून बाहेर आली तेव्हा तिने माझा तिने पुन्हा माझा संसार मोडायचा प्रयत्न केला, ते पण सगळे खोटे पुरावे दिले. तेव्हा पंचाने तिला योग्य ती शिक्षा द्यावी ही माझी विनंती आहे पंचांना. आता सगळेच जण सुरेखाकडे असे बघायला लागतात आणि लोक वेगवेगळ्या चर्चा करायला लागतात. पण आता सुशीलाबाईने तेवढ्या वेळात चित्राला काहीतरी खुणवलंय. पिंकी म्हणते शांत बसा सगळ्यांनी, काय हो सुरेखा मावशी तुम्हाला काही बोलायचं आहे का? मग आता सुरेखा फार बोलते, ती म्हणते की मला आता काही बोलायचं नाही आहे तसं, मी फक्त सगळ्यांची माफी मागते. तसं सुरेखाने जे काही मुद्दे मांडलेत ना ते तिचे मुद्दे अगदी बरोबर आहे. सुशीलाबाई मनात विचार करत असतात, काय नाटकं चालू झाली हिची, पुन्हा काय आविर्भाव आणते तोंडावर, ही जर नटी झाली असती ना तर बरं झालं असतं. सुरेखा म्हणते मी शांताराम सरकार, माझी तायडी आणि सगळ्यांचीच माफी मागते. हो माझं चुकलं, मी सगळ्यांना फसवलं. पुढच्या परिणामाचा विचार न करता मी माझ्या मनाला येईल तशी वागत सुटले. मला पंचांना फक्त एकच गोष्ट विचार विचारायची आहे, नाही म्हणजे तुमची परवानगी असेल तरच. मग पंच परवानगी देतात. तेव्हा सुरेखा म्हणते सगळ्यांचं म्हणणं आहे की मी स्वार्थापोटी हे सगळं केलं, खरं असेल त्यांचं म्हणणं, पण मी हे सगळं केलं तरी सुद्धा मला काय मिळालंय आता? ना शांतारामने माझा स्वीकार केला ना सरकारांनी, उलट मीच कोमात पडून होते पालापाचोळ्यासारखी एका ठिकाणी. माझ्या संग्रामने आता माझा दुस्वास केलाय. माझ्या संग्रामवर तर मी कधी प्रेम पण नाही करू शकले माझ्या कोमात असल्यामुळे. एवढं सगळं करून पण मी आज काय कमवलं सांगा ना. आता माझा पोरगाच माझ्यापासून लांब झालाय, आता मी काय करू तुम्हीच मला सांगा. पिंकी मनात विचार करते की ही बाई बाजी पलटवते की काय. आता सु सुशीलाबाई मध्येच उठतं आणि म्हणतात ही बाई एक नंबरची पातळयंत्री बाई आहे, हिचं काही ऐकू नका, उगाचच डाव पलटवते ही. ही सुरेखा म्हणते अगं तायडे असं बोलू नकोस ग, मला या घरातून बाहेर काढू नको, मी कुठल्याही कोपऱ्यात पडून राहील. अगं तू कोंड्याचा भात दिला पोळी दिली तरी मी खाऊन घेईल, पण मी काही बोलणार नाही. आता माझं या जगात कोण राहिले, माझा संग्राम पण माझा राहिला नाही आता. पंच तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही देत आहात, मी आता काय करू सांगा. शांतारामला त्याचा मुलगा संग्राम मिळालाय, पण या संग्रामला तर नऊ महिने मीच पोटात वाढवलंय ना, मी आईच्या वेदना कशा सांगायच्या, कोणा कोणाला सांगायच्या. तसं पाहिलं तर माझा वापर करून सरकारांनी त्यांचा संसार केला, मी बाई आहे म्हणून मला शिक्षा द्यायची का? तायडीला पण माझी चूक दिसतीये, पण सरकारांनी माझा वापर करून घेतला त्याचं काय? तिने नवरा म्हणून तिच्या नवऱ्यालाच माफ करून टाकलेलं आहे आणि शिक्षा मलाच दिलेली आहे. आता पिंकी म्हणते बस करा सुरेखा मावशी, बाई म्हणून विक्टीम कार्ड वापरणं सोडून द्या. तुम्ही जे भोग भोगले ना ते तुमच्या कर्माची फळं होती. स्वतःच्या बहिणीच्या संसारावर डोळा ठेवला तुम्ही, गजराज धोंडे पाटलांना भुलवलं, शांतारामला भुलवलं. नाही मला मान्य आहे गजराज धोंडे पाटलांची चूक आहेच यात, पण तुम्ही तुमच्या बहिणीचा संसार मोडत होता हे तुम्हाला तुमच्या डोळ्याने दिसत होतं ना? तुम्ही श्रीमंतीत लोळण्याची संधी मिळतीये म्हणून तुम्ही तुमच्या पोटच्या पोराचा सुद्धा वापर केला या सगळ्यामध्ये. काय हो सुरेखा मावशी, आई अशी असते का? आता सगळेजण सुरेखाकडे बघायला लागलेत आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता पुढे आपण बघतोय की या पंचांनी न्याय दिलेला आहे की सुरेखाने या गावातून कायमचं निघून जावं. आता जाता जाता पिंकी त्या सुरेखाला डिवचते आणि म्हणते बघा सुरेखा मावशी, मी माझं प्रॉमिस पूर्ण केलंय. आता माझ्या घरच्यांकडं आणि माझ्या घरच्यांकडं आणि माझ्याकडं वाकड्या नजरेनं पाहिलं तर गाठ पिंकी धोंडे पाटलांशी आहे, लक्षात ठेवा. आता ही पिंकी त्यांना हॅपी जर्नी म्हणते, पण आता लगेच सुशीलाबाई चपलांचा हार आणतात आणि म्हणतात मी हिला अशी जाऊ देणार नाही, हिचा चपलाचा हार घाला हिला आणि काळं तोंडाला फासान गावात धिंड काढा. पण हे पिंकीला आणि युवराजला अजिबात मान्य नाहीये. सुशीलाबाईने ऐनवेळी सगळ्यांना फसवलंय, पण आता पिंकी आणि युवराज काय करतील या सुरेखा मावशीला या सगळ्या गोष्टीपासून वाचवण्यासाठी? मान्य आहे सुरेखा चुकली आहे, पण त्याची शिक्षा अशा पद्धतीने देणे हे चुकीचं आहे. आवडला असेल रिव्ह्यू तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.